नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. झाला का तुमचं लाईव्ह? झाला का चहा पाणी? चहा पाणी नाही घेत ताई, सकाळीच असतो फक्त आपला.
मम्मी, माझी कंगी कर.
सकाळीच असतो आपला चहा पाणी, ह्या टायमाला नसतो. आणि आज नाही केला चहा वगैरे, काल पण नाही, आज पण नाही.
का? मशालती आहे.
उपवास असला ना मी नाही करत चहा.
शुगर.
बाय गॉड तेरी सेवा करेंगे मेरी. जो कोणी नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करावे.
आ
खूप छान छान व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, कॉमेडी व्हिडिओज आहेत, ब्लॉग आहेत छान छान, तर नक्की विजिट द्या.
मा
राहू दे राहू दे, नंतर करू हा मग. नाही रडू नको मग, हळूहळू करते बस. झालं. ठीक आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज कमी कर.
पेटीएमवर 25 रुपये प्राप्त झाले.
घेऊन दे पिल्या.
काहीतरी म्हणत होता.
हा म्हणू दे. काय बनवू?
काय बनवते?
भाजी चपाती.
नको. नाही, हेच पाहिजे मला.
काय तुम्ही भीमाताई लगेच कुठं गायब होता? 2च मिनिटात चुटकी पोट.
सुपारी.
काय झालं?
सुपारी.
हं?
सुपारी. है किसको फुटती है? है किसको फुटती है? मम्मी, हे किसकी फुटती है?
कोणाची आहे?
सांग.
हं?
सांग.
तू सांग.
जेव्हा मी अशी दिसतो होते तर आहे तर माझी फोटो आहे.
हं. आता तू खराब दिसते.
काय?
आता नाही चांगली दिसत तू.
नाही.
आता कसली दिसते?
नाही.
माकडावानी. नमस्कार नमस्कार मंगलताई, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. नमस्ते, कशा आहात तुम्ही? चहा नाही, चहा सकाळी, फक्त चहा सकाळी असतो चहा आपला. भाजी निवडते मेथीची, म्हणलं चला मग निवडत निवडत लाईव्ह घेऊया, म्हणजे गप्पा पण होतील आणि आपली भाजी पण निवडून होईल.
मेथी का बनवते?
मग नंतर स्वयंपाक, भाजी बनवण, भाकरी बनवण. आज मी भाकरी मस्त. तुमचं झालं का चहा? मला तर तेच वाटतंय, कधी होतोय आपला चॅनल मोनो. लाईव्ह घेऊन घेऊन पागल झाले माणसं खरंच. लवकर झालं की कसं मग ब्लॉक करायला व्यवस्थित पडतं. हो का? हो झालं. हो का? तुमच्या लाईव्हला मी आज येणार होते, पण आज मी दिवसभर झोप घेतली मस्त. काल एक तर उपवास आणि कसं काम तर काय नसतं जास्त, पण तरी थकल्यासारखं होतंय. तुमची लाईव्ह मी ओपन म्हणजे चालूच ठेवली होती, फक्त कमेंट करत नव्हते मी. मग मला झोप लागली तर तशीच चालू राहिली लाईव्ह. पण मी म्हणजे पाहिलं, 15 मिनिटं पाहिलं आणि मग झोपी गेले मग नंतर. वाट पाहत, हा वाटच पहा बस. <laughs> कधी होतंय कधी होतंय ना. नाही, चूक आपली पण आहे, म्हणजे चॅनल चालू केल्याच्या नंतर ते कंटिन्यू करणं गरजेचं असतं. मग एवढ्या एवढ्या वर्षाचा गॅप पडला का नाही, मग प्रॉब्लेम होतो. पण काय हरकत नाही, होईल होईल, लवकरात लवकर होईल. मी तर म्हणते पुढच्या महिन्यात झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो ना, देवाचं नाव घ्यायचं आणि बसायचं.
मग नंतर वाटतं एवढी मेहनत केलेली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणून. एवढी मेहनत केल्याच्या नंतर मग असं वाटतंय नाही आता नाही माघार घ्यायची, कारण की आता खूप जवळ आलोय आपण. हो, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मेथीच्या भाजीची गाठच सुटाना. तुम्ही काय बनवलं होतं आज? आज मी बनवलं होतं चवळी, बटाटा आणि वांग मिक्स. मस्त भाजी बनवली होती. आणि चपाती आणि ठेसा बनवला. ठेसा नाही म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची चटणी. मस्त लागते, जरा तोंडाला चव तरी येते ना. कारण की काल ना जास्त फराळ वगैरे काय केलंच नव्हतं, फक्त एक टाइम साबुदाणा केला. त्याच्यानंतर रात्री आम्ही फराळच नाही बनवलं. फराळच नाही बनवलं, कंटाळा केला कंटाळा. तुम्ही एकट्याच लाईव्ह वाटतं, 4 जण आहेत पण कमेंट नाही करत आहे. जो कोणी नवीन असन त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि छान छान व्हिडिओज पहा.
वैशू पाणी खेळती. मम्मी, वैशू पाणी.
कधी होईल तेच प्रश्न पडतो कधी कधी. मग तुमच्याकडे बघितलं, तुम्हाला बोलून आलं की जरा बरं वाटतं मग मला. <laughs> सगळेजण बिझी असतात ह्या टायमिंगला. मी म्हणलं नवीन कोणी असलं, टायमिंग चेंज जर केलं ना थोडासा, तर नवीन नवीन लोक पण जुडल्या जातात ना. मटकी चपाती, अच्छा. नवीन नवीन पण चॅनलला जुडल्या जातात ना वेगवेगळ्या टायमिंगला जरा लाईव्ह घेतली तर. तर त्याच्यामुळे म्हणलं चला आता चालू करूया. मग संध्याकाळचं काय नक्की नसतं होईल का नाही लाईव्ह. आता घेणार मग नंतर बघू मग. सारखं बोलायला पण कंटाळा येतो लाईव्हला आणि गप्प काय बसायचं, नुसतंच बसायचं, मग ते पण बरं नाही वाटत असं होते. आणि रोज रोज तरी काय बोलणार बिचारे सगळेच, सगळे सबस्क्रायबर आपले. आणि काय त्यांना काय माहिती आता आपला वॉच टाइमच पूर्ण करायचा आहे, तर गप्पा मारतच बसायचं. मग अजून काय म्हणताय बोला. इकडची लाईट बंद कर पुरी.
तुझी मागची.
हा, पंखा का बंद केला?
झाडू मारते.
संध्याकाळी वेगळं, सकाळी वेगळं स्वयंपाकाचं असतं. 2-3 माणसाचं पण त्यालाच कंटाळा येतो. हो ना, त्यालाच कंटाळा येतो. आणि मग गावाकडे गेलं का नाही, जास्त माणसाचं असलं तरी कधी होऊन जातं आणि कधी 7 वाजता जेवण होते ते पण कळत नाही. गावाकडे गेलं ना 7लाच जेवण होते, लवकर जेवण होतं. आणि चांगलं पण वाटतं सगळ्यांमध्ये, घरातल्यांमध्ये बसून मस्त जेवण करायला.
मम्मी, माझे डोळे कुठे?
काय माहित आता उन्हाळ्यात जाणं होतंय का नाही, नाही तर डायरेक्टच मग कधी जातो काय माहित. तुमची फॅमिली तर मोठी असेल आहे ना? तुम्ही दुकान पण सांभाळता, नंतर ब्लाऊज पण शिवता आहे ना? प्लस आपली लाईव्ह पण घेत बसतात. किती काम असतंय. कोणतं गाव आहे? बीड, बीड.
कोणत्या कोणत्या आहे मम्मी?
बीड बीड बीड.
मम्मी, आपलं कोणतं आहे?
आपलं कोणचं आहे सांग?
बीड आहे.
हम्म.
काय आहे?
काय आहे?
काय आहे?
गावाकडं खरंच मज्जा वाटते. लवकर जेवायचं आणि गप बसायचं आपलं गप्पा मारत.
ओय, तू गप्प बस.
मी गप बसू?
दीदी आपण बोल मस्ती करणार. तू गप.
चालले पूजा ताई, कसे आहात तुम्ही? तुम्ही कुठं जाता हो, मध्येच गायब होतात.
क्या बोले बच्चे?
तुम्ही मध्येच कुठं गायब होतात भीमाताई? तुम्हाला लय काम असतं खरंच. दिवसभर तुम्हाला काम असते. दोघच आहे. अच्छा, तुम्ही दोघच आहेत होय? मग तर तुम्हाला करमत बी नसन. नाही ताई, मी चालत होत फोन, माझ्या पण बहिणीच्या पोराचा फोन आलता ना दुसऱ्या फोनवर मग.
मम्मी, वैशू पाणी खेळती.
अच्छा, तिच्या संग बोलत होता तोय. पाणी खेळू नको पुरी. मी म्हणलं ताई कुठं गायब होतात. हा, तसं तर होतंय. आपण लाईव्हला आलं का नाही कुणाचा फोन येतो, काहीतरी होतच. आमचे तर बारीक बारीक लेकर आहेत, तर त्यांचं जास्त कालवा असतं. फोन कमी येतात आणि त्या पोरींचंच जास्त असतं. आणि त्यांना सांभाळावंच लागतं की आपले लेकरं. सकाळी तर बारकीची तब्येत लय खराब झाली. काल ते चिप्स हे खाल्ले ते ना, तिला मग ते सहनच नाही झालं का काय काय माहिती. तिला आधीच सर्दी पण होती. आता बरी आहे तिची तब्येत पण, गोळ्या औषध दिली लगेच. आता मस्त खेळायला लागली.
काल नारळ फोडत बसल्या होत्या ताई. नारळ फोडत बसला होता मग काल तुम्ही. आता सगळ्यांची जेवणाची तयारी चालू होईल. हो ताई, 12-13 नारळ फोडून ठेवले, खोबरे काढले. अच्छा. पण तुमचं बरं आहे. पण त्याला बी मेहनत लागत किती. सोलत बसल्या 1-1.5 तास तर गेलाच असून सहजच आहे का नाही? सोलत बसल्या होत्या मस्त. मी काम करत करत बघत बसले होते. कधी कमेंट करायचे, कधी गपचूप बसायचे. पण बघत असते काय चाललंय काय नाही. मला कमेंट करायला जर म्हणजे काय काम नसलं तर कमेंट करत असते. जर काम असलं तर मग नुसतं बघत बसत असते सगळ्यांची लाईव्ह बरं का. मग असं समजते जाऊ दे त्यांना थोडाफार तरी वॉच टाइम भेटेलच की. मंगलताईच्या लाईव्हला तर मज्जा येते बाबा. गप्पा रंगतात गप्पा. तुम्ही ओळखता का एकमेकींना, भीमाताई, मंगलताई? भीमाताई पुण्याला राहतात बरं का. त्यांचं पण चॅनल आहे.
मम्मी, वैशू पाणी खेळती.
हम्म. वैशू, पाणी नको खेळू. काय म्हणताय? हो आता मग त्याला खूप सोलं फोडलं, मग खोबरे काढले, ते छान निघाले. हो का? हो ना ताई, 10 रुपयाला अजून पाणी घ्यायचे नारळ आहे तर 5-6. अच्छा. 10 रुपयाला? 10 रुपयाला नाहीये पाणी प्यायचं नारळ इथं, 70 रुपयाला भेटतंय. 70 रुपयाला देते तिथं. महाग आहे नारळ. 70 रुपयाला एक नारळ. हाय ना ताई, मग काय झालं बघा, मोबाईल दुसरा हातात घ्यायला टाइमच नव्हता. <laughs> हो ना. काय करणार. मंगलताईचे चॅनल आहे का? हो, त्यांचं चॅनल आहे. त्यांचं पण चॅनल आहे. त्या पण मस्त व्हिडिओ काढतात. मंगलताई गेले वाटतं. त्यांचं पण चॅनल आहे. त्या पण छान व्हिडिओ काढतात. मला वाटतं तुमची ओळख असेल आधीच.
मैं ला सकते.
भाज्या खायला चांगल्या वाटतात बरं का, मेथीची, शेपूची, कोणतीही भाजी, पण निवडावं लागतं ना, मग त्रास होतो. निवडायला बसायचं म्हणलं की मग नकोच वाटतं. तिथं काम करते त्या सोसायटीमध्ये खूप झाडं आहे, तर ते लोक काढूनही तिथे 10ला, अच्छा, 10 रुपयाला देतात तर. असे झाडं असले ना तर बरं पडतं आहे का नाही? बरं आहे मग तुमच्या तिथं सोसायटीत आहेच ना. हा, ते लाईव्ह मध्ये पण कधी कधी दिसतं ना नारळाचे झाड मोठे मोठे. मोठे मोठे झाड आहेत मस्त. आमच्या इथं पण माझ्या आत्याच्या घरी मोठं झाड होतं नारळाचं. मग ते नंतर काय झालं काय माहिती, ते तोडलं वाटतं त्यांनी. चिंचाचे आहेत बघा आता, चिंचा लय मोठ्या आल्यात. ताईच्या माझ्या लाईव्हला येत होत्या, खूप दिवस झालं. ताई त्या माझ्या लाईव्हला येत होत्या. मंगलताई का? मग आता त्यांचं स्वतःच ते मोनो करायचंय ना, मग ते त्यांच्या चॅनलकडे लक्ष देत असतील ना, म्हणून येत नसतील. मंगलताई का सगळ्यांच्या लाईव्हला जातात, त्यांना टाइम भेटलं की जात असतात. ते पण वॉच टाइम कमी जास्त होतं, मग टेन्शन आलं की मग त्या मग बसतात आपलं लाईव्ह घेतच. 3 टाइम लाईव्ह घेतात. माझ्याकडून तर एवढी होऊच शकत नाही 3-3 टाइम लाईव्ह. मी म्हणले तर होते की मी घेईल घेईल घेईल, पण कशाच घेते. कधी कधी तर वाटतंय नुसतं लाईव्ह चालू ठेवावं आणि मग काम करत बसावं. पण नाही बोललं तर कुणी येत पण नाही, मग असं होतं. नाही बोललं ना लाईव्हला मग कुणीच येत नाही. सगळे गायब होतात. आता लाईव्ह चालू केली त्यावेळेस 23-24 लोक होते. ताई बरं, बाई बरं का, जरा लवकर काम आहे. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, करा करा काम करा. करा काम. धन्यवाद धन्यवाद भीमाताई लाईव्हला आल्याबद्दल.
मम्मी, माझी पेन उचलू दे.
तू खाली उतरून घे.
का?
पण अशा करून.
घे मग, कसा करून घ्यायचा तसा करून घे.
तो
बाय बाय भीमाताई, बाय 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 बाय.
तो कशा बी पाहिजे ते.
हम्म.
पेन.
हम्म.
खूप पेन.
होत पेनले.
हा पेन. पेन खूप तो पेन खूप पेन लिहिला.
तू हुशार झाली आता. तू हुशार झाली ग पोरी.
काय?
तू हुशार झाली ग पोरी.
मी कधी विचार झाला?
कधी झाली?
मी तर तिथं काय?